श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बुधवार, 5 नोव्हेंबर आहे आणि आज आलेली आहे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी त्रिपुरासुराचा भगवान शिवशंकरांनी वध केला होता आणि म्हणूनच हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा तसेच देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. आणि म्हणूनच या अतिशय महत्त्वाच्या दिवशी एक अतिशय साधा सोपा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या दिवसाचं तर महत्त्व हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण या दिवशी कोणत्या सेवा करायला हव्यात, कोणत्या सेवा केल्यामुळं त्याचं कोणतं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच संध्याकाळी बघा कापरासोबत अशा या 3 वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. तर बघा त्यासाठी आपल्याला म्हणजे संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. देवदिवाळी आहे तर दिव्यांचा लख प्रकाश आपल्या घरामध्ये करायचा आहे आणि नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करताना आपल्या घराचे दरवाजा, खिडक्या ज्या आहेत तर त्या सर्व आपल्याला उघड्या करून हा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळं आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत असते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं आहे तर ते घ्यायचं आहे. कापूर जाळण्याचं भांडे नसेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही. एक आकाराने छोटीशी मोठी मातीची पंती घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर तांदूळ ठेवा, त्याच्यावरती आपल्याला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, 3 ते 4 लवंगा ठेवायच्या आहेत आणि आता बघा आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. जर काळे तीळ तुमच्याकडे नसतील तर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तर सर्वांकडे असतेच, तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल, पिवळी मोहरी असली तर पिवळी मोहरी घ्या किंवा काळे तीळ असले तर काळे तीळ घ्या. या 3 वस्तूपैकी एक वस्तू तुम्हाला घ्यायची आहे आणि लवंग आणि कापूर घ्यायचा आहे. आता बघा आपल्या घरातील जेवढ्या पण व्यक्ती असतील, आपल्या घरामध्ये मुलं असतात बघा, हट्टीपणा करतात, किरकिर करत असतात. अगदी लहानातील लहान मुलं असेल तर ते सारखं रडत असतं, त्याला नजरबाधा झालेली असते किंवा नजरदोष झालेला असतो, अशी का मुलं असतील तर त्याच्यावरून हे जी पिवळी मोहरी आहे तर ती 3 वेळा आपल्याला घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्याप्रमाणे ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसून आपल्याला ही कापराची वडी प्रज्वलित करायची आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हा जो पिवळी मोहरी जी उतरवून घेतलेली आहे घरातील प्रत्येक व्यक्तींवरून, तर ती सगळी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी आपल्याला या कापरावरती टाकायची आहे आणि जाळायची आहे. याचा धूर बघा तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि तुम्हाला हे करत असताना 99 मंत्राचा सातत्यानं जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सातत्यानं जप करायचा आहे. आपल्या सर्व खोल्यांमधून, आपल्याला बेडरूममधून, हॉलमधून, किचनमधून सर्व घरामध्ये हा धूर फिरवायचा आहे आणि शेवटी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आणून हे भांडं आपल्याला ठेवायचं आहे आणि हे भांडं सर्व जळून शांत झाल्यानंतर उचलून आपल्याला ती राख जी आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकायची आहे, कारण की याच्यामध्ये सर्व नकारात्मकता जी आहे तर ती शोषून घेतलेली असते. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.